सूरज, ए सूरज!
काय ओरडून राहिली गडे आई, काय झालं? अरे बाई, काय म्हणता?
अरे रोशनी कुठे गेली रे, रोशनी?
रोशनी आलीच नाही का अजून? रोशनी तर तिच्या आईच्या घरी गेली बा आई. मगानीच गेली ते. काय माहित का, तिथं 8ही वाजले तरी आली नाही ते अजून.
काय रे सूरज, आ रोशनी 8 वाजले तरी आज पत्ता नाही तिचा वाला. स्वयंपाक पाणी ही कधी करते रे ते घरचं? हा, माझ्या घरी जाऊन बसली नसती.
थांब, मी फोन लावतो तिले, फोन लावतो.
फायदा नाही फोन लाव, फोन घरीच आहे तिचा वाला.
फोन घरीच राहिला का तिचा वाला? ही पोट्टी अशीच आहे, फोन घेऊन जात नाही, काही नाही तिथं. थांब, मी जाऊन पाहतो नाही तर.
काही गरज नाही जायची, राहू दे. स्वयंपाक पाणी मीच बनवतो. राहू दे, बसू दे तिले, मायच्या घरी बसू दे. किती वेळ बसते ते पाहू दे मला आता. बसू दे बरं. तिला घरची फिकर नाही, काही नाही, बरं आहे गावात आहे म्हणून. हा.
ये ना, ये ना, ये. थांब, नको करू स्वयंपाक तू, थांब, येते येते.
काकू, निर्मला काकू.
माय, राणी होय का? ये राणी, ये ये, बस बस. काय झालं राणी? ते बाबा काय म्हणते बा? काय झालं बाई? रोशनी तर नाही हो घरी. रोशनी तिच्या मायच्या घरी गेली. 8ही वाजले बिचारे, अजून यायचीच आहे. मला स्वयंपाक पाणी करा लागन आज. कामावून अशी थकून गेली हो मी, बायाच्या मांग मांग खाताच्या मांग राहिली तर.
हो का जी काकू, मले ना तुमच्याच सोबत बोलायचं होतं. तसे बी मले रोशनी सोबत काम नाही होतं.
आता काय म्हणते हे राणी? राणी आली.
काय झालं बाई, काय झालं? माझ्यासोबत काय बोलायचं होतं रे बा तुले, सांग.
हो, मी म्हणत होती की तुमच्या मतानं ऐकते माय बाबा थोडंफार तरी, काही नाही काही. कोणाच्या मतानं तर ऐकतही नाही. तर तुम्ही सांगा ना जी समजावून माय बाबाले. आ मले नाही करायचं जी त्याचे त्या पोराशिवाय दुसऱ्यासोबत लग्न. आ तर तुम्ही सांगा ना जी.
अय राणी, कशी गोष्ट करतो हो तू? हा, माईले काय मधात पाडून राहिली तू? हा, अन उद्या त्या पोरासोबत काही झालं गेलं तर गहू आमच्यावर नाही येईन का? ते बाबा मग पहिलेच माहित नाही का कशी आहे तर दुसऱ्याला दोष देते ते बाबा.
हो, बरोबर आहे ते वालं, काही चुकीची गोष्ट नाही आहे. सगळे आपमतलबी राहते ह्या जमान्यात, हे मला माहीत पडलं. हा, सगळेच आपमतलबी राहते. मी तुले काहीच नाही म्हणून राहिली सूरज. हा, आणि मी निर्मला काकूले म्हणत आहे डायरेक्ट. हा, त्यावाले निर्मला काकू काही लहान नाही आहे काही का त्याला समजत नाही का काही नाही बा म्हणून. मी त्याच्यासोबत बोलून राहिली ना, तू कायले मधात बोलून राहिला? तू जा ना, तू वाला काम कर ना. तेव्हाला काम होतं तर तेव्हा तुले साऱ्याची मदत पडली होती. हा, आणि तेव्हा हे करत होता ना, आता दुसऱ्याच्या वेळेस तुले नाही करायचं तर कमसे कम मधात टेम्प तर नको टाकू. यावेळेस किती शिवा खाल्ल्या मी माझ्या बाबाच्या. हा, मला तर माहीतही नव्हतं तुम्ही लोक कुठं गेले काय गेले बा म्हणून, तरी मायावर नाव आलं होतं. आणि किती शिवा खाल्ल्या होत्या मी माझ्या बाबाच्या, माहीत आहे का?
अच्छा बहीण माय बी ही पोट्टी. राणे, तू आता मला टॉन्टिंग करून राहिली, पण तसं काहीच नाही आहे राणे. हा, तू एक असं पहिले झालं आहे, त्याच्यामुळे मी मधात पडून नाही राहिलो. तुम्हाला माहित आहे, मध्येच म्हणून राहिली तू इनडायरेक्टली. पण माहित आहे का राणे, मी त्या बाबाकडे नाही का हा, पाहतो ना, म्हणून मी मधात हात नाही टाकत. नाही तर तुला मदत करू शकत नाही का मी? करू शकतो. मलाही वाटते का तुझे चांगलं झालं पाहिजे बा म्हणून. मी तुला बहीण मानली ना. हा, मग श्याम किती चांगला पोरगा आहे आणि त्या पोराचं काय पाहिलं तुम्ही त्या सागरचं सागर म्हणतो. म्हणूनच मला असं वाटते, तुला खरं सांगू का, तर माय मनच नाही आहे त्या सागरसोबत तुझं लग्न जुडलं पाहिजे बा म्हणून. मी तर म्हणतो का नाही जुडलं पाहिजे आणि त्याला त्याच्यासोबत नाही तुझे झालंच नाही पाहिजे. मी म्हणतो का श्यामसोबत झालं पाहिजे, म्हणून मी तुला मदत नाही करत आहे.
मायावाला विचार कोणीच नाही केला रे. आ सूरज, माया विचार कोणीच नाही केला का मला कोणासोबत संसार करायचा आहे, कोणासोबत नाही करायचा आहे?
बाई, ते पोरग चांगलं आहे. हा, मले वागण्याहून बोलण्यावरून दिसलं, नाही ते इथपर्यंत आलं नसतं. पण बाई, तू सांग, उद्या कशानं काही आम्हाला भेव लागते ना बाई. हा, आम्हाला भेव लागते. आमची पोरगी असती ना तर आम्ही बिंदात देऊन दिलं असतं, पण दुसऱ्याच्या पोरीची कसं काय आपण हे करावं? तू सांग बरं, तू माझ्या ठिकाणी असती तर काय केलं असतं?
हो, मी कोणाजवळ गेली नाही, मी फक्त तुमच्याजवळ आली. कायच्यासाठी? कारण तुम्ही समजून घेऊ शकता, तुम्ही समजदार आहे. कसं आहे माहीत आहे का, एका दमानं कोणाला पाहिल्याबरोबर प्रेम नसते होत. हा, मी त्या सरले पाहिलं, त्या सागरजीले पाहिलं, तर काय मला अचानकच प्रेम झालं का त्याच्यावर? तुम्ही सांगा बरं. हा, बाबांनी ज्या पोरासोबत लग्न करून दिलं होतं मायवालं, त्या पोरातले तरी मी अचानकच लग्न झालं मायवालं त्याच्यासोबत, नाही पाहणं नाही बोलणं नाही काही. हा, फक्त चेहरा पाहिला होता तरी मायबाबांनी देऊनच दिलं ना. हा, आणि तो कसा निघाला सर्वांनाच माहीत आहे. आणि हे सागरजी यायले काही मी किती दिवसाची ओळखून राहिली आता. हा, त्याचा स्वभाव पाहिला, त्याची वागणूक पाहिली, हा, बोलणं चालणं सर्व पाहिलं, त्याच्यानंतर मला त्याच्यावर प्रेम झालं आपापच. हा, असं तर नाही का मी पाहिल्याबरोबरच त्याच्यावाल्या नुसत्या सर्व्हिसवरनं त्याच्या तोंडाकडंच पाहिलं बा आणि मगच प्रेम झालं, असं नाही आहे ना काकू. मला दुनियादारी समजत नाही, पण एवढं तर समजते ना का माणसाची ओळख, माणूस कसा आहे का आहे, माणसाची ओळख तर करू शकतो ना मी. मला तर चांगल्या तऱ्हेनं माहीत आहे का ते मला लय शेवटपर्यंत साथ देणार आणि चांगले ठेवणार, पण बाबाला हे समजून नाही राहिलं. मी तुमच्यासोबत तेच बोलायला आली काकू, का ते पोरगं चांगलं आहे, तुम्ही बाबाला समजून सांगा, आईले समजून सांगा.
बाई, त्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे राणी, सगळ्या गोष्टी बरोबर आहे आणि त्यासाठी मी म्हणतोय बी, असं काही नाही. हा, पण त्या पोरानं मला तुला खरं सांगा का मनातून भीती वाटते बिचारे. तर ते पहिले एक वेळा असं झालं तर डबल नाही झालं पाहिजे. हा, म्हणून मी हात टाकत नाही.
काकू, अगर ते पोरगं माझ्यासोबत वाईट निघालं ना आणि वाईट वागलं ना, तर मी कधीच कोणाला दोष नाही देणार, नाही मायबाबाले, नाही तुम्हाला, अजून कोणालाच नाही. काहून का ते माया मताचं राहील. हा, त्याच्यात गलती माहीच राहील, पण एक वेळा तुम्ही बाबाले म्हणून तर पा.
पाहतो बाप्पा, पाहतो पाहतो. तू माय पोरीवानीच आहे, माहिती यातलंय मन दुखते वर. आणि एक वेळा ते असं झालं तर पाहतो, विचारून पाहतो मी काय म्हणते तर पाहतो बाप्पा.
पा काकू, एक वेळा तरी विचारून पा. हा, बाबाले तुमच्या मतानं ऐकते जी, ऐकलं तर माय चांगलंच होईल.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, बोलून पाहतो मी.
चला मग काकू, मी जातो घरी. हा, नाही तर अजून माय बाबा पायन कुठं गेली कुठं गेली, एक तर पहिलेच पायतीवर राहते मायवाल्या.
हा, ठीक आहे बाई, जा जा घरी.
आई, तू हिच्या मतानं काही ऐकू नको, तुला सांगतो मी. हा, मधात नको पडू तू यायच्या बाद्या. हा, जाऊ दे ते तिकडं. ते राणी लय शायनी दिसून राहिली, चांगल्या पोराला दिलं सोडून आणि भलत्याच्याच मागं लागून राहिली. हा, हे वाली इले लय विश्वास आहे राणीले.
अरे, एक वेळा समजून सांगतो तिच्या बापाले, काय म्हणते काय नाही म्हणत तर. एखादी शब्द म्हणतो, जास्त नाही म्हणत. ते पोरगी आधी आता एवढ्या अंगणी ना काय म्हणन मले. हा, मग एखादी शब्द म्हणतो मी, काही जास्त फोर्स नाही करत तिच्या बापाले आणि जास्त काही ताण देत नाही.
एवढं चांगलं कष्टाळू पोरगा आहे बाई श्याम. हा, अन का काही विचारू नको. आणि पैसे ना कारणी खर्च करते तो, असा उडाऊ नाही आहे काही नाही. हा, अन काय म्हणते त्याले, त्याच्या बँकेत किती पैसे ठेवले त्यानं, हा, त्याच्याच कामाचे. हं? आणि ह्या पोट्याले चांगली पोरं आवडत नाही. हा, आणि ते आवडते मार स्टाईल मारणारे. हा.
अरे, ते पोरगही चांगलं आहे सूरज, मस्त पोरग आहे ते, बोलायची पद्धत त्याची, वागण्याची, चांगलं वाटलं मला ते पोरग. राणीला शोभते बी. पण मी याच्यासाठी अनिलले म्हटलं नाही का समोर चढून काय पाहिलं त्या पोराचं आपण. आ, बोलण्या चालण्यात तर 1-2 मिनिटं तर कोणी चांगलं बोलते तेवढ्या पुरतं, मग म्हणून तर जग फसते असं आहे ना. म्हणून मग मी का नाही लोडच नाही घेतलं. आता म्हणून पाहतो बाई एक दोन शब्द काय म्हणते काय नाही म्हणत. नाही, मग मी काही जास्त जोर नाही देत बापा तिच्या बापाले. तिचा बाप पाय ना ते पाय ना. आता ती पोरगी आली एवढ्या अंगणी ना, म्हणून मी जाऊन राहील. आता 8:15 वाजून गेले. हा, आता हे रोशनी कधी येते न कधी नाही. स्वयंपाक पाणी करतो म्हणते का नाही करत म्हणते, तिचं तिला माहित बापा. हा, काय करावं ना काय नाही. नाही, चल मीच करतो. आजी आई, आली ना मी, आली मी. आजी आईले नाही का अशी ते उपमा बनवायला लावला होता थोडसा, तर खात बसली ते, तर वेळ झाला, गोष्टी करत होतो म्हणून. आणि बाकी काही नाही. जे आली ना मी करतो ना स्वयंपाक, करतो ना. आणि का व? रोशनी, हे कोणती रात्री रात्र विकार काही घराच्या बाहेर राही ना, लक्ष्मी होय ना तू घरातली? मायच्या घरी दुपारून जात जा ना, नाही तर मग राहायला पाहिजे होतं रात्रभर तिकडंच. काय नाही आली घरी? आम्ही केलं असतं ना आमचं वालं, त्याच्यानं अडलं का आमचं काही आता? आई काहून दिवसांदिवस माझ्यासोबत हेकड वागून राहिले तर काही समजत नाही आईचं मला. रोजी काही बोलून नाही राहिले.
बरोबर आहे ना रोशनी? हा, अन गेली तर गेली, पण कमसे कम मग लवकर तरी आली पाहिजे होतं. आता 8:30 वाजून राहिले आणि कधी करतो स्वयंपाक? भूक नाही लागून गेलं का? मला कामावून आलो तुम्ही, भूक लागली आणि तू जाऊन बसली तिकडं.
करतो ना, करतो करतो, लवकर करतो. ते एक काम कर, खिचडी दे मांडून. हा, राहू दे, खिचडी मांडून दे. अजून चिरचा न कणिक भिजवा न भात मांडा, एक एक लय वेळ लागन मग तुले. एक काम कर, तिखटवाली खिचडी बनव आजच्या दिवस ना, कढी बनव. नाही ना आई घरी कढी बनवाले. सूरज घेऊन ये बरं, जा बरं, एक पॉकेट आणून दे तिले आणि ते करते. जाते वरी घेऊन ये.
हा, ठीक आहे ना, ठीक आहे, आणतो आणतो. जाय कर काय खिचडी, चांगली मस्त बनवतो तिखटवाली.
हा, बनवतो.
पोट्टी जेवली का होते? आणि ते पोट्टी जेवली का? राणी जेवली?
नाही जेवली. जेव म्हणलं तिले, दोन तीन वेळा म्हटलं जेव, नाही जेवली तर काय करू आता मी? किती वेळा समजावू तिले, ऐकतच नाही आहे. नाही जेवली तर मग मी काय करू आता?
आपण तू माय होय ना? हा, माय होय ना? तू जन्म दिला ना लेकराले तू ना, तुला समजून नाही सांगता येत का? हा, लेकराला समजून नाही सांगता येत का? टॅक पाहिजे समजून सांगायची लेकराले.
मग तुमच्याजवळ हाय टॅक तर लावा ना टॅक. कुठं लावता तर टॅक सांगून राहिले.
जाय ते जेवायला गिवायला लाग.
अहो, चार पाच वेळास म्हटलं मी तिले, जेव बाई, जेव बाई, नाही ऐकली तर मी काय करू? मी काय करू मग आता नाही ऐकली तर?
अरे निर्मलाबाई होय का? ये ना बाई, बस ना.
हो का अनिल, कालच येत होती रात्री, पण काल नाही का लय वेळ झालता, लय वेळ झालता आणि म्हणून मग कानी राहू द्या म्हणलं, जाईन उद्या सकाळीच, तर म्हणून आली बा. काय करून राहिले दोघं नवरा बायको? मस्त बसले बा आरामशीर हा?
<laughs> बाई, आता काय मजा उडवतो आमची तू? हा निर्मलाबाई, आरामशीर बसण्याचे दिवसही नाही आमचे. आणि तुला तर माहित आहे आता साऱ्या गोष्टी कशा आहेत. आरामशीर कसं बसू आम्ही सांग बरं? सारं टेन्शन लागलं आमच्या जीवाला. सांग बरं मग कसं करतो?
अगा, तू टेन्शन नको घेऊ, दे करून तिच्या मतानं. ते म्हणते तर आता ती पोरगी, हा आता तिचं इच्छाच नाही आहे त्या राणीची, देऊन दे मग.
तूही तशीच म्हणतो का हो? हा, तूही तशीच म्हणतो. चला बा, आता तिचं पहिले झालं नसतं तर म्हणलं असतं जाऊ दे, पण दोन दोन वेळा कसं कसे हे करू हो बाई, तू सांग बरं. हा, दुसऱ्या वेळेस फसलं म्हणजे आता ते पोट्टी आहे लहान, तिला काय समजते बा? काय तिनं जग पाहिलं नाही? लोक किती छाकते राहते, हा लोक कसे राहते हे तिनं पाहिलं का? आपल्यालाच कठोर बना लागन ना. हा, आपल्यालाच कठोर बना लागन. हा, उद्या जर कशानं काही झालं म्हणजे काय करशील मग सांग? पुन्हा ते पोट्टी फसली म्हणजे तिचं जीवन झालं बरोबर. आता तीन तीन वेळा मग आम्ही लग्नच करून द्यायचे का तिचे? तू सांग बरं.
लोक तरी चांगलं म्हणून का हो आम्हाला? हो निर्मलाबाई, तू बी तशीच म्हणून राहिली बिचारे, हा देऊनच टाक म्हणून.
आता बाबा, शेवटी तुमच्या साथी आहे. तुमचंही बरोबर आहे, तुम्ही तुमच्या ठिकाणी बरोबर आहे आणि ते राणी तुई पोरगी अंता ते बी तिच्या ठिकाणी बरोबर आहे. एक वेळा तुम्ही दिलं तिले, तिचं जीवन बरबाद झालं. हा, तर आता कसं तिले आता बापाच्या मनानं विश्वास नाही राहिला. असं वाटलं का, असं वाटत असेल तिले का डबल आहे तसंच नाही व्हावं बा. हा, बरोबर आहे का नाही? आणि तुम्हाला असं वाटते का तिचं डबल असं नाही झालं पाहिजे बा म्हणून? मग आता काय सांगू बाई, आता कोणाच्या पोटातलं ते पोरगं चांगलं तर दिसलं बाई मध्ये.
आता एवढं चांगलं पोरगं त्या पोट्टीनं नाही म्हणलं आणि त्या मास्तरमध्ये कायच पाहिलं त्या पोरीनं आणि कायच नाही का? आणि उद्या चालून त्याचे मायबाप तो पहिलेच काय म्हणे त्या दिवशी, त्याचे मायबाप म्हणे राणीले हो नाही म्हणणार, पण ते पोरगं हो म्हणून राहिलं, तिच्यासोबत राणीसोबत करतो म्हणते लग्न. ठीक आहे, आपण त्या पोराच्या भरवशावर देऊ बी, हा देऊ बी. उद्या चालून त्याच्या मायबापानं काय केलं म्हणजे माय पोरीले मारून गिरून टाकलं म्हणजे मग काय करीन मग मी? हा, तू सांग.
माय बी तेच म्हणणं आहे ना हो. हा, एवढं चांगलं पोरगं ते श्याम मागायला तयार झालं बाई, हे पोट्टी काहूनच काट्यात जाऊन पडते म्हणते तर काय माहीत का इले कायच एवढं झालं तर.
अहो, हिचं जर पहिलं असतं ना तर निर्मलाबाई मी बिंदात देऊन दिलं असतं, जाऊ दे म्हणलं असतं, हा करू दे तिच्या मतानं दिलं असतं. पण दुबारा कसं देऊ मी? हा, माय मन लागन का हो बाई? तू सांग ना बाई निर्मलाबाई.
हो बापा, तुम्ही दोघंही नवरा बायको तुमच्या ठिकाणी बरोबर आहे बापा. मी तुमच्या ठिकाणी असती तर मला बी तेच विचार पडला असता. नाही ते एक काम कर ना का, हा एक काम कर ना अनिल, आणि त्या पोराच्या मायबापाला बोलून घे ना. त्या पोराच्या मायबापाचे विचार तर माहीत पडा.
बोलू नाही काय फायदा, तो पहिलेच म्हणे ना पोरग का माय बाप तयारच होणार नाही म्हणून. आणि हे राणीसोबत मी लग्न करतो म्हणे ना, अलग राहतो म्हणे, आणि असं ते पोरग म्हणे.
पोराच्या भरशावर कशी देऊ व पोरगी मी, सांग बरं? हा, कशी कशी देऊ पोराच्या भरशावर? इकडं पहिले दिलं तर माय बापाच्या भरशावर दिली पोरगी, तर ते तसं होऊन गेलं, तिचा नवरा नाही सुद्धा निघाला. आणि इथं पोराच्या भरशावर पोरगी देऊ तर तिथं मायबाप नाही सुद्धा आहे. सांग बरं, त्या पोट्टीचं नशीबच मोठं बेकार. दिली असती मी तिच्या मतानं, तिच्या मतानं करून दिलंही असतो, पण त्याचेच मायबाप तो माय पोरगच म्हणते ना का मायबाप तयार नाही आहे म्हणून.
कसं का अवघडच झालं या पोरीचं, राणीचं. सध्या त्या श्यामसोबत लग्न करते आणि सारं जीवनही चांगलं जात होतं आणि सर्व बरोबरच जात होतं बापा.
शकुनी बाई किती चांगली आहे, किती चांगली सून यायला पाहिजे. हा धक्का नाही लागू देत. तिची मोठी सून तिकडं जाऊन बसली, पण ते काही हे करून राहिली का? हा दोन्ही पोराचं करून राहिली, वावरात जाते बिचारी. हा कमी हे आहे का? अन पोरगी ती वाली पोरगी पाहिली नाही का तुला, तिची मोठी सून? हा कमी बोलणार आहे का?
बापा लय बोलणार आहे ते, लयच बोलणार आहे ते. आणि म्हणूनच तर म्हणे का ते, म्हणून माझ्याजवळच म्हणे राणी लय लहानपणापासून पाहून आहे. हा आणि तिनं काही तेवढा फरक दाखवला नाही त्या पोरी झालं बा, पहिले जाऊ दे पोरगी चांगली आहे बा. हा आणि म्हणून का ते मागायला तयार झाली का राणीचा स्वभाव गिभाव सर्वच माहीत आहे. माई मोठी सूनबा थोडीशी अशी निघाली तर आता लहान तरी बरी रायन म्हणून ते बी मागायला तयार झाली.
सगळं बरोबर होतं आ निर्मलाबाई, सगळं बरोबर झालं, पण ह्या पोट्टीनं मंदातच काढलं ना. हा त्या मास्तरलेच घेऊन आली ना ते घरी, मास्तरलेच घेऊन आली. मग आता काय करतं? आता तिचा बाप म्हणते नाही.
का गा अनिल, तिनं जर म्हणलं का नाही मी लग्नच करत नाही त्याच्याशिवाय, तर मग काय करशील तू?
अशी कशी नाही करत लग्न ते? अशी कशी नाही करत? हा करत नाही तर सांगा ना कोणाले.
पण मग आता तो श्यामही तर नाही करत म्हणते का राणीसोबत.
श्याम नाही तर दुसरा पोरगा पाहिन, त्यात काय आहे? पोरं काय आता भेटत नाही अशातली गोष्ट नाही ना, पोरं भेटते, पोराचं काही तेवढं हे नाही. दुसरा पोरगा पाहू आपण, श्यामचंच काय ओढलं आहे श्यामनंच.
ठीक आहे बा, मग पाय बा ते मतन करते मतन, आता काय करायचं तर. चाल बापा मी जातो घरी, मला काम आहे.
बस ना बाई निर्मलाबाई, बस ना, चाय घे म्हणतो ना.
नाही व नाही, ते चंदाच्या घरी जायचं होतं मला, काम होतं चंदाच्या घरी थोडंसं, चंदानं बोलावलं होतं मला.
जाय बापा.
हा बोल ना राणी, काय म्हणतो बोल.
कुठं आहे तुम्ही?
काय नाही ग, कॉलेजमध्ये आहे मी, कॉलेजमध्ये आहे. आताच माझा पिरियड संपला तर आलो होतो इकडं बाहेर थोडा, म्हणजे गार्डनमध्ये आलो. काय काय म्हणतो बोल ना, बोल ना.
काही नाही, मी तुम्हाला म्हणत होती की बाबाचं बोलणं ऐकलं, ते काकू नाही का, ते तुम्ही फोन केला होता माझ्या मैत्रीणच्या याच्यावर, तिची सासू, त्या काकू लय मस्त आहे स्वभावाले, तर त्याला मी ना सांगितलं होतं काल रात्री, तर त्या आज आज सकाळी आल्या होत्या, तर बोलले बाबासोबत ना त्या काकू, मी पूर्ण गोष्टी ऐकल्या, पण बाबा नाहीच म्हणून राहिले. बाबा शेवटी बाबाच्याच याच्यावर अडून आहे, नाहीच म्हणून राहिले बाबा.
बाबा म्हणते तुमच्या आई वडिलाले जर आई येत असन आणि ते जर तुम्हाला म्हणजे
नाहीच म्हणून राहिली का?
नाहीच म्हणून राहिले. बाबा काय म्हणते, म्हणते तुमच्या आई बाबाले जर आणलं म्हणते तुम्ही आणि ते जर तयार झाले तुमचे आई बाबा तर मग देऊ म्हणते. आणि राणीले म्हणते तुमच्यासोबत लग्न करून समजा आपल्या दोघांचं लग्न मग then म्हणते करून, आणि तुमचे आई बाबा जर आले तर.
मी माझे आई बाबा नाही आहेत, माझ्या आणि आई बाबांना एवढे जुन्या विचाराचे आहे हा का खूपच. आणि त्याला जर माहीत पडलं, चला बाई एखादी जर दुसरी पोरगी असती ना, ते जर मग मी पसंत केली असती, म्हटलं असतं की नाही बा मला हिच्यासोबत लग्न करायचं आहे, तर एक वेळचे मानूनही गेले असते. पण ते पहिलं लग्न झालेलं आहे ना, तर ते कसेच नाही मानत. मला माहीत आहे ना मग त्याचा स्वभाव कसा आहे का आहे बा म्हणून. एक तर पहिलेच लव्ह मॅरेज तर ते त्याला पसंत येत नाही, त्यातल्या त्यात ते लग्न झालेले हे माहीत पडल्यावर बस झालं. म्हणून तर म्हणलं, म्हणून तर मी डायरेक्ट आलो ना त्या घरी, आई वडिलाला घेऊन आलो नसतो का मग? त्याचं काय टेन्शन घ्यायचं आहे माझ्या आई बाबाचं? मी कमवत आहे, मी तुला पोसणार आहे, मी तुला करणार आहे सगळं काही. हा, आणि माय प्रेम आहे, मी लग्न करणार आहे. आई बाबाचं काय घेऊन बसला, आपण अलग राहू म्हटलं ना. आणि जेव्हा त्याला ऍक्सेप्ट करायचं असेल तेव्हा ते करा माझे आई बाबा. तशी माझी आई थोडीशी खोसळ आहे, हा ते तर तशीच कशीच ऐकणार नाही, म्हणून म्हणलं मी.
पण मग आता सागरजी कसं करावं? इकडूनही फसली मी, तिकडूनही फसली. तुमचाही असा प्रॉब्लेम आहे, माझाही असा प्रॉब्लेम आहे, आपलं जमणंच कठीण आहे आता.
आ कठीण आहे म्हणजे असं कसं कठीण आहे? मी हाव ना तुझ्यासोबत, मग अजून काय पाहिजे? हा तुला अजून काय पाहिजे राणी? मी सोबत असल्यावर तुला काय पाहिजे अजून? तू माझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही?
तुम्हाला पहिलेही म्हणलं जी सागरजी, हा माय तुमच्यावर विश्वास आहे, माय आहे तुमच्यावर विश्वास, पण आता आई बाबा नाही म्हणून राहिले तर मी काय करू?
तुला म्हटलं ना मी तर माझ्यासोबत चल म्हणून, हा चल म्हटलं ना मी. 2 दिवस लोक बोलणार आहे, तिसऱ्या दिवशी जशा तसं होते. आणि तू एकटीच नाही आहे पहिले करणार, हा का तूच करशील बा म्हणून पळून जाऊन लग्न माझ्यासोबत. बाकीचे काही दुनियात केलंच नाही का कोणा? तू एकटीच पोरगी आहे तुझ्या बाबासाठी, आम्ही नाही होय का लेकरं? आमची इज्जत जाणारच आहे माझ्या आई बाबाची.
सागरजी कसं करावं काय आहे यार, तुम्ही बी ना माझी जी इच्छा नाही आहे ना तेच तुम्ही करायला लावून राहिले. मी नाही करू शकत नाही जी पळून जाऊन.
राणी तुला सरळ सरळ शब्दात सांगितलं, या तर तुझ्या आई वडिलाला तू तयार कर, नाही तर मग माझ्यासोबत पळून चाल. तुला सांगतो मी सगळं मी पाहतो, बाकी तुला काहीही करा नाही लागत, फक्त तू माझ्यासोबत ये. ह्या 2 दिवसात असेल काय, तुला 2 दिवस पहिलेच दिले आहे मी, ह्या 2 दिवसात तू तयार हो. ठेवतो मी, मला क्लासवर जायचं आहे. ठेव, तू तर येत नाही कॉलेजमध्ये, ते तर कॉलेजच बंद झालं. कसं आहे पाहत कॉलेजमध्ये तरी भेटणं होत होतं तर.
सागरजी ठेवू नका, ठेवू नका.
काहून काय म्हणतो अजून?
तुम्ही एवढे रागात काहून येऊन राहिले सागरजी? हां तुम्ही कायचे काहून एवढे रागात येऊन राहिले तेच नाही समजून राहिलं.
अगं तू माझ्या मतानं ऐकत नाही ना राणी. हा तू समजून नाही घेऊन राहिली. तुझी बाबा तुझे बाबा तुझे बाबा हेच लावतं, जसं काही तुलाच एक बाबा आहे, दुसऱ्याला बाबाच नाही, बाकीच्या पोरी करतच नाही, अशासारखी करतो तू.
तसं नाही सागरजी, तुम्हाला नाही माहीत. हां माझ्या बाबाची किती हे आहे, हां सगळेजण माझ्या बाबाला किती मानते, आणि मी जर अशा ह्याच्यात केलं तर सगळी इज्जत माझ्या भाऊजीची बाबाची चालली जाईल.
यात गलती मग माझी आहे का? हा राणी, तू सांग, माझी गलती आहे का? हा, मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे जसं म्हटलं तसं. हा, पण तुझे बाबा आई देत नाही म्हणते आणि तू माझ्यासोबत पळून येत नाही म्हणतो. मग आता काय करू मी? तू सांग. तू जसं म्हणशील तसं करतो. फक्त आई बाबाला मी माझ्या घेऊन येत नाही, काहून का माझे आई बाबा काही ह्या लग्नाला रेडी राहणार नाही. तू सांगतो, एकदाच आपलं लग्न झालं म्हणजे मग काही करता येते, पण लग्नाच्या आधी ते लय अडचण आणणार आपल्या लग्नात. म्हणून तुला म्हणत आहे राणी, आपल्याजवळ एकच पर्याय आहे, फक्त पळून जाऊन लग्न करायचं एकच पर्याय आहे. तुझे आई वडील मानले असते ना तर मग मी कसं केलं असतं? हा, कसं माझ्या मतानं मी कसंही केलं असतं. हा, माझ्या आई वडिलांसोबत राहिलोही नसतो लगेच मी, जोपर्यंत ते तयार होत नाही, आपलं रिलेशन ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत. पण तुझे आई वडीलही आपल्याच याच्यावर आहे. हा, मग मी एकटाच पडून राहिलो, मग तूही मला साथ नाही देऊन राहिली. बघ राणी, सगळ्यांना आई वडील राहते, मलाही आई वडील आहे. हा, पण सगळ्यांची इज्जत राहते. हा, कोणाची इज्जत राहत नाही, सगळ्यांची इज्जत राहते. पण आपण पळून जाऊन लग्न करून राहिलो, ते कोणामुळे? त्याच्यामुळेच करून राहिलो ना. ते जर आपल्या मतानं करून दिलं असतं आपल्याला तर आपण काही असा निर्णय घेतला असता? हा, तू सांग बरं. मग तुझ्या मैत्रिणीनं नाही केलं का? केलं ना त्याला नंतर ॲक्सेप्ट? हा, केलं ना तुझ्या मैत्रिणीनं, उठून पाहिले होते ना ते दोघे जण.
ठीक आहे सागरजी, तुम्ही जसं म्हणता तसं. तर मला काही दुसरा रस्ता दिसून नाही राहिला. मला तर तुमच्याशिवाय दुसऱ्यासोबत करायचंच नाही आहे. पण आता मला बी काही समजून नाही राहिलं. करू आपण पळून जाऊन लग्न, पण सगळं तुम्हाला सांभाळावं लागेल आता. समोर मी फक्त तुमच्यासोबत येतो, बाकी सगळं तुम्हाला सांभाळावं लागेल. कारण की तुम्हाला खरं सांगतो, मी बाहेर कधी कुटुंबाच्या बाहेर राहिलेली नाही आहे आणि कुटुंबाशिवाय मी असं एकटं दुकटं राहिलेली नाही आहे. तर तुम्हाला सगळं पाहावं लागेल. आधी तुम्हाला मला प्रॉमिस करावं लागेल का तुम्ही काही झालं, किती काही म्हणजे कोणी काहीही म्हटलं आणि किती काही हालत बेकार झाली, कोणती कंडिशन असो, तुम्ही माझ्या साथ कधीच नाही सोडणार. तर तर मी घराच्या बाहेर पाय टाकतो, नाही तर मी पाय टाकणार नाही सागरजी. मी एकदाचा घरातून पाय टाकला ना सागरजी, तर माझे सगळे रस्ते बंद होणार आहे. मी आईवडिलाच्या घरी बी वापस येऊ शकत नाही. हा, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत साथ द्याल ना मला?
कशी गोष्ट करतो राणी, कशी गोष्ट करून राहिली ग? तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का ग राणी? माझ्या जीवापेक्षाही जास्त मी चांगला पाहिन तुला. मग जीवाच्या पलीकडे माझं माझं काही हो, पण तुला मी कधीच सोडणार नाही, किती काही काही झालं तरी पण. तुला मी सगळं क्लिअर क्लिअर सांगितलं, माझ्या घरचं क्लिअर सांगितलं, अजून काय सांगू तुला? मग तुला माझ्यावर विश्वासच नाही वाटते.
तसं नाही सागरजी, पोरगी झाले असते ना तुम्ही तेव्हा समजलं असतं. पोरीच्या हाती दोन्ही घरची इज्जत राहते, नवऱ्याच्या घरची पण आणि लग्नाच्या आधी मायबापाच्या इज्जत पोरीच्या हाती राहते आणि लग्नानंतर नवऱ्याची साससासऱ्याची इज्जत पोरीच्या हातीत राहते. दोन्ही याचे मा पोरीलाच निभावं लागते, पोराले काहीच निभावं नाही लागत.
असं कसं बोलतो ग तू? अशी कशी बोलतो? म्हणजे पोरं गेले म्हणजे त्याच्या मायबापाची बदनामी नाही होत का? पोरीच्याच मायबापाची बदनामी होते का?
नाही म्हणत मी, पण पोरांचं कसं आहे, त्याच्या घरीच राहावं लागते पोरायले मायबापाच्या घरी. पण पोरीने एकदाचा घरातून पाय काढला तर ते कुठं डबल वापस येऊ दे शकते का मायबापाच्या घरी? नाही येऊ शकते का? आणि आली बी तर तिले तर लोक त्याच नजरेनं पाहे ना, का हे उठून पळाली होती, हे उठून पळाली होती, असंच तर पाहते ना.
तू लय समजदार आहे ग राणी, खूपच समजदार आहे तू. एवढी समजदार आहे ना, तुझे हेच समजदारपणा मला आवडते माहिती आहे का? म्हणूनच मी तुझ्यावर प्रेम करतो. जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ काहीच. मी सगळं काही तुला प्रॉमिस करतो का मी माझ्या जीवापेक्षाही जास्त तुला पाहिन. कोणी किती काही मला भडकवलं, काही केलं तरी मी तुला कधीच सोडणार नाही.
बस, मला हेच पाहिजे नव्हतं, हेच पाहिजे होतं.
सांग मग, कधी जायचं?
आताच नाही येत मी सागरजी, फक्त मला 3-4 दिवस द्या, चार एक दिवस, कारण की एखादं मन मी हो तर म्हटलं तुम्हाला, पण माझं मन अजूनही तयार नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे, कर मन तयार कर तू. अजून राही 2-4 दिवस तुझ्या आईबाबासोबत आणि मग मला सांगशील. मला वेळ होत आहे, मुलं वाट पाहत आहे, क्लास सुरू व्हायचा.
ठीक आहे सागरजी.